सव्वीसशे, सत्तावीसशे, अठ्ठावीसशे रुपये, तीन हजार, एकतीसशे, बत्तीसशे रुपये, तेहतीसशे, चौतीसशे रुपये, छत्तीसशे, सदतीसशे, अडतीसशे रुपये, चार हजार, एक्केचाळीसशे, बेचाळीसशे, त्रेचाळीसशे रुपये, पंचेचाळीसशे, शेहेचाळीसशे, सत्तीस, एक्कावनशे, बावनशे, त्रेपन्नशे रुपये, पंचावन्नशे, छप्पनशे, सत्तावनशे, अठ्ठावनशे रुपये, सहा हजार रुपये, सहा हजार, शंभर, दोनशे, तीनशे रुपये, सहा हजार चारशे, पाचशे, सहाशे रुपये, सात हजार रुपये, सात हजार, शंभर, दोनशे, तीनशे रुपये, सात हजार चारशे, पाचशे रुपये, सात हजार पाचशे, सहाशे रुपये, सातशे, आठशे रुपये, आठशे रुपये, सात हजार आठशे रुपये, आठ हजार रुपये, आठ हजार, शंभर, दोनशे, तीनशे रुपये, आठ हजार पाचशे रुपया, आठ हजार पाचशे, बावनशे, त्रेपन्नशे, चौपन्नशे रुपये, पंचावनशे, छप्पनशे, सत छे हजार रुपया, सहा हजार रुपये, सहा हजार, शंभर, दोनशे, तीनशे रुपये, सहा हजार चारशे, छे हजार पाचशे रुपये, तीन हजार रुपये, तीन हजार, एकतीसशे, बत्तीसशे, तेहतीसशे रुपये, चौतीसशे, पस्तीसशे, छत्तीसशे रुपये, छत्तीसशे, सदतीसशे, अडतीसशे, चार हजार, चार हजार, एक्केचाळीसशे, एक्केचाळीसशे एक्कावन्न, बेचाळीसशे, बेचा पैतालीसशे रुपया, बाईस, छब्बीस, सत्तर, तीन हजार, सोळा सौ रुपया, सोळा सौ एक्कावन्न, सतरा सौ, सतरा सौ एक्कावन्न, अठरा सौ, अठरा सौ एक्कावन्न, उन्नीस सौ, दो हजार नेवाई, बारह सौ ग्यारह, इक्कीस, इक्यावन, चौदह सौ, चौदह सौ ग्यारह, इक्कीस, इक्यावन, पंद्रह सौ रुपये, बारह, तेरह एक्कावन्न, चौदाशे रुपये, चौदह सौ एक्कावन्न, पंधरा सौ रुपया, पंधरा सौ एक्कावन्न, सोळा सौ रुपया, सोळा सौ एक्कावन्न, सतरा सौ रुपया, सतरा सौ एक्कावन्न, अठरा सौ रुपया, अठरा सौ एक्कावन्न, उन्नीस, दो हजार इक्यावन, पच्चीस सौ इक्यावन, छब्बीस सौ रुपया, छब्बीस सौ रुपया, सोलह सौ इक्यावन, सतरा सौ रुपया, अठारह सौ, एक हजार, ग्यारह सौ रुपया, चाळीसशे, त्रेचाळीसशे, चव्वेचाळीसशे रुपये, पाच हजार रुपये, एक्कावनशे, बावनशे, त्रेपन्नशे, चौपन्नशे रुपये, छप्पनशे, सत्तावनशे, अठ्ठावनशे, छे हजार, छे हजार, शंभर, दोनशे, तीनशे रुपये, छे हजार पाच सौ, छे सौ, सात सौ रुपया, छे हजार सात सौ, आठ सौ, नऊ सौ रुपया, सात हजार रुपया, सात हजार, शंभर, दोन सौ, तीन सौ रुपया, सात हजार पाच सौ, छे सौ रुपया, सात हजार छे सौ, सात सौ रुपया, छे छे हजार सात सौ, आठ सौ रुपया, आठ सौ, नऊ सौ रुपया, सात हजार नऊ सौ, आठ हजार, आठ हजार, शंभर, दोन सौ, तीन सौ, आठ हजार पाच सौ रुपया, एक्केचाळीस सौ, बेचाळीस सौ, त्रेचाळीस सौ रुपया, चव्वेचाळीस सौ, पैतालीस सौ, छे एक्कावन्न सौ, बावन्न सौ, त्रेपन्न सौ रुपया, छप्पन सौ, सत्तर, छे हजार, छह हजार शंभर, दो सौ, तीन सौ रुपया, छह हजार पाँच सौ रुपया, छब्बीस सौ, सत्तर, इकतीस सौ, बत्तीस सौ, छत्तीस सौ, सदतीस सौ, अड़तीस सौ, चार हजार रुपया, इक्कीस सौ रुपया, बेचालीस सौ रुपया, इक्यावन, त्रेचालीस सौ रुपया, पैंतालीस सौ, अट्ठाईस सौ इक्यावन, अट्ठाईस सौ रुपया, अट्ठाईस सौ इक्यावन रुपया, तीन हजार, ग्यारह हजार, दो हजार रुपया, दो हजार इक्कीस सौ रुपया, इक्कीस सौ, सोलह सौ, सत्रह सौ, अठारह सौ, उन्नीस, दो हजार रुपया, दो हजार ग्यारह, इक्कीस, इक्यावन, इक्कीस सौ, इक्कीस सौ, एक हजार, एक हजार, एक हजार, एक हजार इक्यावन, ग्यारह सौ, ग्यारह सौ, ग्यारह सौ ग्यारह, इक्कीस, इक्यावन, बारह सौ, ग्यारह सौ ग्यारह, बारह सौ ग्यारह, बारह सौ इक्यावन सौ रुपया, चार सौ ग्यारह, इक्कीस, पाँच सौ.
तीन हजार. तेहतीसशे करा. पस्तीसशे. चार हजार. चव्वेचाळीस. पाच हजार ठेवा. चौपन्न. शंभर. चारशे करा. पुरे करा. पंचावन्न करा. एकतीसशे करा. चौतीस. एकावन्न. एकावन्न. त्रेचाळीसशे. छब्बीस. एकावन्न. पंचेचाळीसशे करा. एकावन्नशे करा. पंचावन्न करा. छे हजार. शंभर करा. कर पाचशे. पाचशे करा. दे. करा. हा हा, देव. कर एक्केचाळीसशे. चव्वेचाळीस. पूरे पाच हजार लिख ले. पचपन करो. पुरे करो. पाँच सौ करो, चलो. पैंतीस. इक्यावन. करो अट्ठाईस. उनतीस करो. ग्यारह सौ. ग्यारह. इक्यावन कर बारह सौ. ग्यारह. बारह सौ पूरे कर. ए ग्यारह हो गए. ग्यारह करून दो. इक्यावन. हाँ जा.